जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं infinity police bharti अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत गडचिरोली जिल्हा पोलीस चालकला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे विचारले गेले होते ते आपण आज बघणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत कोणी कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल ते नक्की सांगू शकतो. तर आपण सुरू करूया लेक्चरला. त्यामध्ये पहिला प्रश्न, त्याआधी एक सगळ्यांना रिमाइंडर म्हणून infinity police bharti अकॅडमीने आपल्यासाठी एक ध्येय भरती 2.0 बॅच नावाची बॅच आणली आहे, जिच्यामध्ये आपल्याला फक्त 599 रुपयामध्ये आपल्याला लेक्चर्स उपलब्ध होणार आहेत आणि त्याचबरोबर कितीही वेळा हा व्हिडिओ बघता येणार आहे अशा पद्धतीचे व्हिडिओ असणार आहेत आणि संपूर्ण 1 वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हां, डेली असणार आहे लेक्चर आपले, ठीक आहे. तर आपण सुरू करूया पहिल्या प्रश्नाला. थॉमस कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? क्रिकेट, बॅडमिंटन, फुटबॉल की बेसबॉल? क्रिकेट, बॅडमिंटन, फुटबॉल की बेसबॉल कोणत्या खेळाशी संबंधित आहे? क्रिकेट, बॅडमिंटन, फुटबॉल की बेसबॉल? तर याचं उत्तर काय मित्रांनो? बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. थॉमस कप हा काय संबंधित आहे? तर बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. खालीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा नाही? खालीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा नाही? तमिळ, मल्याळम, तेलुगू की गोंडी? तमिळ, मल्याळम, तेलुगू की गोंडी? तर मित्रांनो लक्षात घ्या, गोंडी नावाची भाषा जी आहे ती काय अभिजात भाषा नाही. ठीक आहे, गोंडी भाषा ही काय तर स्थानिक भाषा आहे, ती अभिजात भाषा नाही आहे. तमिळ, मल्याळम, तेलुगू या सगळ्या अभिजात भाषा आहेत. येस, पुढे जाऊया. पंडित हरिप्रसाद चौरासिया यांना गुरुकुल सन्मान पुरस्कार मिळाला, ते कशा संबंधित आहे? बासरीवादक, तबलावादक, कथ्थक नृत्य की ओडिसी नृत्य? सांगा बरं, पंडित हरिप्रसाद चौरासिया हे कशा संबंधित आहेत? तबलावादक, बासरीवादक, कथ्थक नृत्य की ओडिसी? तर याचं उत्तर काय आहे? बासरीवादक आहेत. ठीक आहे, पंडित हरिप्रसाद चौरासिया हे कशाचे वादक आहेत? तर बासरी वादक आहेत. वैनगंगा नदीचा उगम कुठे होतो? मध्य प्रदेशातील बैतूल जिल्हा, मध्य प्रदेशातील सिवनी जिल्हा, राजनांदगाव की वर्धा?
कोणत्या ठिकाणी होतो? तर लक्षात घ्या, याचं उत्तर काय आहे? मध्य प्रदेशातील सिवनी जिल्ह्यामध्ये वैनगंगा नदीचा उगम होतो. मध्य प्रदेशातील सिवनी जिल्ह्यामध्ये वैनगंगा नदीचा उगम होतो. तर बैतूल या ठिकाणी वर्धा नदीचा उगम होतो, लक्षात घ्यायला पाहिजे. अटल सेतू कोणत्या दोन शहरांना जोडतो? मुंबई ठाणे, नवी मुंबई नवी मुंबई, नवी मुंबई ठाणे की अहमदाबाद गांधीनगर? तो जो काही अटल सेतू आहे तो कोणाला जोडतो बरं? तर लक्षात घ्या, अटल सेतू जो आहे तो मुंबई आणि नवी मुंबई ह्या दोन शहरांना जोडण्याचे काम करतो. ठीक आहे, पुढे जाऊ. क्रिकेट विश्वचषक 2024 मध्ये मालिकावीराचा पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला? रोहित शर्मा, जसप्रीत बुमराह, विराट कोहली की सूर्यकुमार यादव? सांगा बरं. लक्षात घ्या, मालिकावीराचा पुरस्कार हा जसप्रीत बुमराह यांना मिळाला आहे. मालिकावीराचा पुरस्कार हा जसप्रीत बुमराह यांना मिळाला आहे. यस, पुढे जाऊ. सध्या भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? राहुल द्रविड, गौतम गंभीर, सचिन तेंडुलकर की अनिल कुंबळे? राहुल द्रविड, गौतम गंभीर, सचिन तेंडुलकर की अनिल कुंबळे? लक्षात घ्यायचं उत्तर काय आहे? तर गौतम गंभीर हे सध्या कोण आहेत? भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक. महाराष्ट्रात लोकसभा मतदारसंघ किती आहेत? 48, 49, 50 की 47? 48, 49, 50 की 47? तर याचं उत्तर काय आहे? 48 मतदारसंघ आहेत. राज्यसभेचे 19, लोकसभा 48, विधानसभा 288, विधान परिषद 78, अनुसूचित जातींसाठी 29, अनुसूचित जमातींसाठी 25. या आकडेवारी लक्षात ठेवायची आहे सर्वांनी.
ठीक आहे, पुढे जाऊया. सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? भगतसिंग कोश्यारी, CP Radhakrishnan, Vidyasagar Rao की द्रौपदी मुर्मू? कोण आहे सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल? बरोबर आहे, कोण आहे? CP Radhakrishnan हे कोण आहे सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत? CP Radhakrishnan. आता CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहे. राज्यपालाची निवड ही कोणामार्फत होते? ही राष्ट्रपती मार्फत होते. ठीक आहे, राज्यपालाची निवड ही कोणामार्फत होते? राष्ट्रपती मार्फत होते. येस. कार्यकाळ हा साधारणपणे 5 वर्ष असतो, परंतु राष्ट्रपतीची मर्जी याच्यामध्ये जास्त असते. 153 कलम आहे राज्यपालाचं. राज्यपाल हा राज्याचा नाममात्र प्रमुख असतो, ही पण एक गोष्ट लक्षात घ्या. गडचिरोली जिल्ह्याची सीमा कोणत्या नदीने निश्चित केली आहे? इंद्रावती, अरुणावती, गोदावरी, वैनगंगा. कोणत्या नदीने निश्चित केलेली बरं? तर लक्षात घ्या, गडचिरोली जिल्ह्याची दक्षिण सीमा जी आहे ती गोदावरी नदीने निश्चित केलेली आहे. ठीक आहे, गोदावरी नदी अशी वाहते. आता सगळ्यांना माहिती आहे मॅप बऱ्यापैकी गडचिरोलीचा अशा पद्धतीचा आहे, बरोबर का नाही? तर तिला इकडनं अशी प्राणहिता नदी येऊन मिळते आणि इकडनं अशा पद्धतीने गोदावरी नदी येते आणि यांचा संगम जो आहे तो सिरोंचा या ठिकाणी होतो. ठीक आहे, आता प्राणहिता कोणत्या दोन नद्या आहेत? वर्धा आणि वैनगंगा, हे पण एक लक्षात घ्या. त्यामुळे दक्षिण सीमा मात्र कोणाची आहे? गोदावरीची. याच्या खाली कोणतं राज्य आहे? तेलंगणा आहे.
इथे गडचिरोली आहे आणि मध्ये कोणती नदी वाहते? गोदावरी. अशा पद्धतीने. आणि म्हणूनच हे जे काय आहे हे दक्षिण सीमा गोदावरीची असं म्हणता येईल. पुढे जाऊ. चपराळा अभयारण्याचा विस्तार कोणत्या तालुक्यात आहे? चपराळा तालुका, चामोर्शी तालुका, अहेरी तालुका की अल्लापल्ली तालुका? सांगा बरं. आता चपराळा अभयारण्य चपराळा तालुक्यामध्ये असणार ना, अजून कुठे असणार आहे? बरोबर का नाही? तर याचं उत्तर काय आहे? चपराळा अभयारण्य चपराळा तालुक्यामध्ये आहे, बरोबर. वैरागड किल्ला कोणत्या राजाने बांधला? केसरी, हळबा, गोंड की भोसले? केसरी, हळबा, गोंड की भोसले? कोणत्या राजाने बांधला? तर लक्षात घ्या, गोंड राजाने बांधलेला. आता गोंड राजाने जरी बांधलाय तरी गोंड मात्र प्रश्न येतो परीक्षेला की गोंड जमात कुठे आढळते? तर गडचिरोलीमध्ये आढळते आणि चंद्रपूरमध्ये आढळते. ठीक आहे, गोंड जमात हे पण लक्षात घ्या. अजून एक विचारता परीक्षेला, कोरकू जमात हे पण विचारलंय बऱ्याच वेळेला. कोरकू जमात कुठे आढळते? तर ते आढळते अमरावतीमध्ये, मेळघाटमध्ये. त्याचबरोबर वारली जमात ठाणे, पालघर, बरोबर का नाही? भिल्ल जमात खानदेश, नाशिक. अशा प्रकारे काही इम्पॉर्टंट जमाती परीक्षेला विचारतात. टिपागड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? अहेरी, भामरागड, कोरची आणि सिरोंचा. अहेरी, भामरागड, कोरची आणि सिरोंचा कुठे बरं टिपागड? हा, इंग्लिशचा पण लाईव्ह लेक्चर होतं 5 वाजता. ठीक आहे, इंग्लिशचा पण लाईव्ह लेक्चर असतं. हा, तर टिपागड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? कोरची तालुक्यात आहे. आता हे जे काही प्रश्न आहे हा प्रश्न जिल्हा विशेष प्रश्न आहे, जिल्हा विशेष.
ठीक आहे, हा जो प्रश्न आहे हा जिल्हा विशेष प्रश्न, जिल्ह्यावरती प्रश्न आलेला आहे, त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, याचं काही असे प्रश्न परीक्षेला येत नाही. प्रत्येक जिल्ह्याला जिल्ह्यावरती प्रश्न येतो आणि कशा प्रकारचा प्रश्न येतो, अशा प्रकारचा येतो. समजा तुम्ही आता बुलढाणा जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, नागपूर जिल्हा असेल, कोणता जिल्हा असेल, त्या जिल्ह्यावरती असा प्रश्न येऊ शकतो की ठाणे जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणता तालुका आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणता तालुका आहे, हे जिल्हा विशेष प्रश्न येऊ शकतो परीक्षेला. त्यामुळे जिल्हा करताना तुम्ही त्यातले तालुके पण करणं गरजेचं आहे. भामरागड हे शहर किती नद्यांच्या संगमावर आहे? 3, 2, 4 की 5 असा प्रश्न आहे. भामरागड हा पण एक जिल्हा विशेष प्रश्न आहे. त्याचं उत्तर काय? 3 नद्यांच्या संगमावरती भामरागड आहे. पुढे 2024 मध्ये खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस भारतरत्न पुरस्कार दिलाय? सचिन तेंडुलकर, अटल बिहारी वाजपेयी, प्रणव मुखर्जी की लालकृष्ण अडवाणी? कोणाला दिलाय बरं भारतरत्न? लक्षात घ्या, याचं उत्तर काय आहे सांगा बरं. बरोबर, लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न मिळालाय. कोणाकोणाला मिळालाय? कर्पुरी ठाकूर, नरसिंहराव, लालकृष्ण अडवाणी, MS Swaminathan, Chaudhari Charan Singh. ठीक आहे, या सर्वांना भारतरत्न हा मिळालाय 2024 मध्ये. आणि हे पहिले वर्ष ठरलं की ज्याच्यामध्ये भारतरत्न हा 5 जणांना मिळाला. ठीक आहे, हे पहिलं वर्ष ठरलं याच्यामध्ये भारतरत्न हा 5 जणांना मिळाला. ही पण एक गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे. समजलं का सर्वांना? यस. आता पहिले भारतरत्न कोण आहे महाराष्ट्रीयन? पहिले महाराष्ट्रीयन भारतरत्न महर्षी कर्वे. जवळपास 9 जणांना महाराष्ट्रातून भारतरत्न मिळालंय. ठीक आहे, ही एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. पुढे जाऊया आपण. 2024च्या प्रजासत्ताक दिनाचे सोहळ्याचे प्रमुख पाहुणे कोण होते? Emmanuel Macron, Joe Biden, Abdel Fattah al Sisi की ऋषी सानक किंवा ऋषी सुनक? कोण होते बरं त्याचे? तर एक गोष्ट लक्षात घ्या, 2024च्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख कोण होते? Emmanuel Macron. Emmanuel Macron हे कोण होते? तर प्रमुख होते. पहिलं उत्तर ह्याचं. ठीक आहे, पुढे जाऊया. 19वी आशिया क्रीडा स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडली? हाँगझाऊ, टोकियो, बुडापेस्ट की बँकॉक? लक्षात घ्या, ही जी काही आशिया क्रीडा स्पर्धा आहे ती कुठे पार पडली? हाँगझाऊ मध्ये पार पडली. हाँगझाऊ कुठे? चीनमध्ये. हाँगझाऊ चीन या ठिकाणी पार पडली. पुढे बघूया. यावर्षी बंगालच्या खाडीमध्ये आलेल्या चक्रीवादळाचे काय नाव होते? हमून, चितरंग, रेमल की बिपरजॉय? काय नाव होतं बरं सांगा. हा, तर याचं उत्तर काय होतं? रेमल. ठीक आहे, रेमल नावाचं चक्रीवादळ जे आहे ते बंगालच्या खाडीमध्ये आलं होतं. ठीक आहे, पुढे जाऊ. लोकसभा निवडणुकीचा प्रचार खर्च मर्यादा मोठ्या राज्यातील मतदारसंघांकरिता किती आहे? 90 लक्ष रुपये, 95 लक्ष रुपये, 100 लक्ष रुपये की 105 लक्ष रुपये? किती रुपये बरं? जे काय लोकसभा निवडणुकीत खर्च केला जातो तर खर्च करण्याची मर्यादा किती आहे? 95 लक्ष रुपये. म्हणजे 95 लाख रुपये जास्तीत जास्त ते खर्च करू शकतात राज्यातील मतदारसंघाकरिता. ठीक आहे, कळलं का? लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी सर्वात जास्त आहे? नागपूर, ठाणे, पुणे, गडचिरोली. कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आहे? नागपूर, ठाणे, पुणे, गडचिरोली.
तर याचं उत्तर काय आहे? गडचिरोली जिल्ह्यात सर्वात जास्त मतदानाची टक्केवारी आहे. गडचिरोली जिल्ह्यात सर्वात जास्त मतदानाची टक्केवारी आहे. पुढे जाऊ. रेडिएटरचा उपयोग वाहनांमध्ये कशाकरिता होतो? वाहनाचा वेग वाढवण्याकरिता, बॅटरी चार्जिंगकरिता, इंजिन थंड ठेवण्याकरिता की चाकांची एक समान चाल नियंत्रित करण्याकरिता? चालकचा प्रश्न आहे म्हणून हा प्रश्न आला होता. तर रेडिएटरचा वापर कुठे होतो बरं सांगा, लवकर सांगा ऑनलाईन बघणाऱ्यांनी. रेडिएटरचा वापर कुठे होतो? बरोबर आहे, तर इंजिन थंड ठेवण्याकरिता रेडिएटरचा वापर केला जातो. वाहनासंदर्भात SUV म्हणजे काय? Smart utility vehicle, support utility vehicle, sports utility vehicle की स्पेशल युटिलिटी व्हेकल? SUV म्हणजे कोणती गाडी सांगा बरं? SUV. लक्षात घ्या, SUV म्हणजे काय? Sports utility vehicle. Sports utility vehicle म्हणजेच काय? SUV. ठीक आहे, पुढे जाऊ. ब्लॅक स्पॉट ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? रस्त्यावरील वारंवार होणारे अपघात किंवा ते ठिकाण, की चालकाला थांबवून लुटण्याची ठिकाणे, की रस्त्यावर जास्त खड्डे असलेली ठिकाणे, की रस्त्यावर लाईट नसलेली ठिकाणे? ब्लॅक स्पॉट म्हणजे काय? तर लक्षात घ्या, ब्लॅक स्पॉटचा अर्थ होतो रस्त्यावरील वारंवार अपघात होणारे ठिकाण. ब्लॅक स्पॉट म्हणजे काय? रस्त्यावर होणारे अपघात. समांतर पार्किंग केलेल्या वाहनांमधील किमान अंतर किती पाहिजे? 3 फूट, 5 फूट, 7 फूट की 1 फूट? 3 फूट, 5 फूट, 7 फूट की 1 फूट? त्याचं उत्तर काय आहे? 3 फूट. हे चालकाचे प्रश्न होते, ज्यांना चालकसाठी अप्लाय करायचे पुढे त्यांना नक्कीच फायदा होईल याचा. झेब्रा क्रॉसिंग कशासाठी असतो? वाहने पार्किंग करण्यासाठी, वाहने वळवण्यासाठी, वाहनाला ओव्हरटेक करण्यासाठी की पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी? सांगा बरं.
आता आपल्या भारतामध्ये वाहने याच्या ऑप्शनपैकी काहीच नाही आहे. आपल्या भारतामध्ये आपण झेब्रा क्रॉसिंगवरती गाडी ठेवून सिग्नलवर उभा राहतो, बरोबर, आणि बिचारे जे जाणारे ते पुढून निघून जातात. त्यामुळे आपल्यासाठी झेब्रा क्रॉसिंग नावाची कन्सेप्टच नाही. आपल्यासाठी झेब्रा क्रॉसिंग म्हणजे नाहीच, बरोबर का नाही? पण ऑप्शननुसार काय उत्तर असायला पाहिजे सांग, बरोबर आहे. तर पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी ते झेब्रा क्रॉसिंग असते, पण आपण झेब्रा क्रॉसिंगवर गाडी ठेवून उभं राहतो. हा आपला काय म्हणायचं आता भारतीयांना, बरोबर का नाही? आपण झेब्रा क्रॉसिंगवर उभं राहून सिग्नलवर उभं राहतो. ॲक्च्युली कोणासाठी येते? पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी. पुढे जाऊया. जड वाहन रस्त्याच्या कोणत्या बाजूने चालवावे? उजव्या, मधून, डाव्या की कोणत्याही बाजूने? सांगा बरं. तर मित्रांनो याचं उत्तर आहे डाव्या बाजूने चालवलं पाहिजे वाहन. जो काय म्हणतो जड वाहन असतं ते रस्त्याच्या डाव्या बाजूने चालवलं पाहिजे. लाईट मोटार व्हेकलची वजन वाहून नेण्याची क्षमता किती टनापर्यंत असते? 20 टन, 15 टन, 10 टन की 4 टन? 20 टन, 15 टन, 10 टन की 4 टन? सांगा बरं. त्याचं उत्तर आहे 4 टनापर्यंत असते. किती टनापर्यंत असते? 4 टनापर्यंत. कोणती चिन्हे नेहमी चौकोनात असतात? बंधनकारक, माहितीदर्शक, आदेशात्मक की बंधनकारक? परत तेच, ठीक आहे. बंधनकारक, माहितीदर्शक, आदेशात्मक, कोणत्या प्रकारची चिन्हे नेहमी चौकोनामध्ये असतात? तर लक्षात घ्या, माहितीदर्शक चिन्हे हे नेहमी कशामध्ये असतात? चौकोनामध्ये असतात माहितीदर्शक. कोणती चिन्हे नेहमी वर्तुळामध्ये असतात? बंधनकारक, माहितीदर्शक, सावधानदर्शक की आदेशात्मक? तर लक्षात घ्या, बंधनकारक चिन्हे हे नेहमी वर्तुळामध्ये असतात. जे बंधनकारक आहे ते वर्तुळामध्ये असणार, जी माहिती ती कशामध्ये असणार? चौकोनामध्ये असणार. गडचिरोली जिल्ह्याचा RTO क्रमांक काय? MH 30, MH 31, MH 32 की MH 33? सांगा बरं काय गडचिरोली जिल्ह्याचा?
तर याचं उत्तर आहे MH 33, MH 33 हा गडचिरोली जिल्ह्याचा काय तर आरटीओ क्रमांक आहे. तर अशा पद्धतीने आपण थांबूया इथे. हे जे काय आपण 30 प्रश्नांचं विश्लेषण घेतलं आज, अशाच पद्धतीचे विश्लेषण आपण प्रत्येक जिल्ह्याचे घेत असतो. आता चालकाचे काही प्रश्न याच्यामध्ये जास्त होते तरीसुद्धा याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल तुम्ही चालकमध्ये असाल, अप्लाय करणार असाल तर, कारण की चालकमध्ये 25 प्रश्न हे GK वर असतात, जास्तीत जास्त प्रश्न हे कशावर असतात तर चालकच्या अभ्यासावर असतात. तरी आपण नेहमीच विश्लेषण घेत असतो प्रत्येक जिल्ह्याचे. जवळपास 1 महिन्यांपासून आपण प्रत्येक जिल्ह्याचं विश्लेषण घेत आलो आहे आणि इथून पुढे पण आपण घेत राहणार आहे. त्यामुळे नक्कीच सगळे व्हिडिओ मागचे पण बघा आणि इथून पुढचे देखील व्हिडिओ नक्कीच बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा मात्र विसरू नका. थांबू आपण इथे. जय हिंद.